तर अतिवृष्टी झाल्यावर केंद्र सरकारनं आंध्र प्रदेशात मदत केली, मग महाराष्ट्रात मदत का केली नाही, असा सवाल विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांनी केला. राज्यात अतिवृष्टीमुळे अठ्ठ्याहत्तर हजार एकर जमीन खरडून गेली, मग महाराष्ट्रात मदत का नाही? महाराष्ट्राचे कृषी मंत्री सिनेतारका नाचवण्यात दंग आहेत, अशी टीका वडेट्टीवारांनी केली आहे.
आंध्र आणि तेलंगणामध्ये शेतीचं नुकसान झालं आणि त्यामध्ये त्वरित कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान केंद्रीय दोनही राज्याला भेटी देऊन गेले आणि दोनही राज्याला त्यांनी तीन हजार चारशे अठ्ठेचा अठ्ठ्या अठ्ठेचाळीस कोटी रुपयाची मदत तात्काळ या दोन्ही राज्यांना दिली. मला एक कळत नाही की महाराष्ट्राचं एवढं मोठं नुकसान झालं, जवळपास सातशे जनावरं वाहून गेले, हजारो घरांचं नुकसान झालं, बारा लाख हेक्टर शेतीचं नुकसान झालं, तरी पण राज्याला सपत्नीक वागणूक का? मला कळत नाही की आपल्या राज्यातील कृषी मंत्री काय करतायत, ते का आग्रह धरत नाही? हे राज्यातले कृषी मंत्री सिनेतारका नाचवण्यात व्यस्त आहेत, शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू असताना शेतकरी हंबरडा फोडतो आहे, शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू आहेत.